नमस्कार. मराठी ब्राह्मण समाज खारघर आयोजित गाथा तिच्या यशाची या सत्रातील आजच्या मानकरी आहेत डॉक्टर श्रीमती मंगलाताई महाजन. मंगलाताई नरसिंह महाजन, पूर्वाश्रमीच्या मंगला कृष्णराव मजली यांचा जन्म तीन ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी बेळगाव येथे झाला. त्यांचे बालपण चिक्कोडी, कर्नाटक येथे गेले. येथे त्यांचे मोठे घर होते. दोन मोठ्या भावांबरोबर या घरातील अंगणात त्यांच्या बालपणाच्या आठवणी आजही रुंजी घालतात. त्यांचे वडील वकील होते. त्यांच्या वयाच्या अवघ्या तिसऱ्या वर्षी वडिलांना टायफॉइड झाला व मृत्यू झाला आणि त्यांच्या घरातील चित्रच पालटले. त्यांच्या आईने हिंगण्याला ट्रेनिंग कोर्स केला आणि शाळेत शिकवायला सुरुवात केली. मंगलाताईंचे मामा व मामी खंबीरपणे त्यांच्या आईच्या मागे उभे राहिले. पुढे आईसोबत लहानग्या मंगलाताई व त्यांचे भावंड पुण्याला आले व उर्वरित शिक्षण त्यांनी पुण्याला पूर्ण केले. त्यांनी एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये बी जे मेडिकल कॉलेजमधून आपले वैद्यकीय शिक्षण पूर्ण केले. दोन वर्ष प्रायमरी हेल्थ सेंटरला काम केले. एकोणीसशे त्र्याहत्तर साली लेफ्टनंट कमांडर श्री नरसिंह महाजन यांच्याशी विवाहबद्ध झाल्या. आता त्या मुंबईला राहत होत्या. मिलिटरी लाईफशी जुळवून घेत दोन मुलींची आई झालेल्या मंगलाताई संसारात रमल्या होत्या. तिथून ते बडोद्याला गेले. मिलिटरीच्या नोकरीत सतत बदली व्हायची, त्यामुळे मुलींना घेऊन बडोद्याला स्थायिक व्हायचे ठरवले. परत आपल्या कामाकडे वळायचा निर्णय घेत बडोदा कॉर्पोरेशनमध्ये मेडिकल ऑफिसर म्हणून रुजू झाल्या. गुजराती भाषा बोलायला, लिहायला, वाचायला शिकल्या. नोकरी सोयीची होती. लहान मुलींना घेऊन घर आणि काम उत्तमरित्या सांभाळले. डिफेन्स लाईफमुळे बऱ्याच ठिकाणी फिरल्या. भारत दर्शनही घडले. मुलींनी शिक्षण पूर्ण केले, लग्न झाले व मुली स्थायिक झाल्या. दोन हजार चारमध्ये मंगलाताई रिटायर झाल्या. पतीच्या आजारपणात एकट्याने सांभाळणे शक्य नसल्याने त्या खारघरला राहायला आल्या. त्यांच्या कुटुंबाने या कठीण समयी त्यांची खूप साथ दिली. दोन हजार सतरामध्ये शिवणकामाकडे वळल्या. त्यांच्या मुलीने यूट्यूबवर क्विल्टिंग दाखवले व वयाच्या बहात्तराव्या वर्षी यूट्यूबवरून क्विल्टिंग शिकायला सुरुवात केली. आपल्या मराठी ब्राह्मण समाज खारघरच्या त्या उद्योजिका आहेत. शिवणकामामुळे त्यांचा वेळ छान जातो आणि असेच नवीन काही काही करत राहत व्यस्त राहण्याची त्यांची इच्छा आहे. नातवंड, मुली, जावई यांच्यासोबत त्या आनंदात रममाण आहेत. त्यांची देवावर अगाध श्रद्धा आहे आणि विश्वास आहे. केल्याने होत आहे, आधी केलेची पाहिजे हा मंत्र कायम अंमलात आणला. मंगलाताई महाजन आपल्या मराठी ब्राह्मण समाज खारघरच्या सभासद आहेत, याचा आम्हाला अभिमान आहे. अशा या अनुभव संपन्न, विद्याविभूषित आणि मिश्किल स्वभावाच्या मंगलाताईंना मराठी ब्राह्मण समाज खारघरकडून मानाचा मुजरा.